नमस्कार मंडळी, आता आम्ही निघालो आहोत कासमाळ. इकडे येण्यासाठी पेणवरून बोरगावातून रस्ता आहे. पंधरा ते वीस मिनिटे लागतात. या डोंगर भागामध्ये बरीच गावे आहेत. कासमाल, विराणी, धनगरमाळ, व्याघ्रेश्वर.
கிளையில் காணும் கிளியின் மூக்கு, விடலை பெண்ணின் வெற்றிலை நாக்கு, புத்தம்.
चारी बाजूने हिरवेगार डोंगर आणि नागमोडी वळणे. रस्त्याच्या बाजूलाच मस्त हिरवीगार भात शेती आहे. आता आम्ही पोचलो आहोत कासमाळ या ठिकाणी. पाऊस चालू आहे आणि खूप मस्त गारवा आहे. सॅटर्डे संडेला खूप गर्दी असते. इकडे फोटोशूट चालू आहे. कासमालवरून येताना शंकराच्या मंदिरात गेलो. हे फार्म हाऊस आहे. आजूबाजूचा परिसर बघा, किती स्वच्छ आणि शांत वातावरण आहे. मंदिरही खूप छान आहे. चला दर्शन घेऊया.
हर हर शंभू शंभू शिव महादेव शंभू शंभू शिव महादेव हर शंभू शंभू शिव महादेव शंभू शंभू शिव महादेव.